आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. महाराष्ट्रातील Top 10 News. राज्यात दिवाळीत पावसाची हजेरी. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मंगळवारी पाऊस झाला. या पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसान झाले असून दिवाळीचा उत्साह कमी झाला आहे. मुंबईची हवा प्रदूषित. दिवाळीच्या रात्री मोठ्या प्रमाणात फटाके फोडल्याने मुंबईचा ए क्यू I दोनशे अकरावर पोहोचला. त्यामुळे मुंबई ही जगातील दुसरी सर्वाधिक प्रदूषित शहर ठरला आहे. पुण्यात युवती जखमी. पर्वती परिसरातील वीस वर्षीय युवतीच्या डोळ्यात रॉकेट फटाका शिरल्याने ती गंभीर जखमी झाली. वेळीच उपचार मिळाल्याने तिचा डोळा वाचवण्यात डॉक्टरांना यश आलं आहे. JEE Main परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. पहिला सत्र एकवीस ते तीस जानेवारी तर दुसरा सत्र एक ते दहा एप्रिल दोन हजार सव्वीस दरम्यान होणार आहे. विधायकांना दिवाळी बोनस. महायुती सरकारने पहिल्यांदा निवडणूक आलेल्या चौपन्न आमदारांना विकास कामासाठी प्रत्येकी पाच कोटींचा निधी मंजूर केला आहे. शिवसेना अलर्ट मोडवर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार आमदारांना आदेश दिला, कोणीही आपला मतदारसंघ सोडू नये. मनोज जरांगे शेतकऱ्यांसाठी Elgar पुकारणार. मराठा आरक्षणानंतर आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यव्यापी आंदोलनाची तयारी सुरू. शनिवारवाडा राडा प्रकरण. सुषमा अंधारे आणि इम्तियाज जलील यांनी सरकारवर आरोप केला की जैन बोर्डिंग प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी मुद्दाम हंगामा केला गेला. दिवाळीच्या दिवशी पावसाचं आगमन. मुंबई, ठाणे आणि बदलापूर परिसरात हलक्या सरींची वातावरणात गारवा निर्माण केला. पुढील चार दिवसांचा पावसाचा अंदाज. हवामान खात्याने राज्यभरात जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.